नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज पाच ऑगस्ट वार मंगळवार रोजी नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा येथील म्हैस बाजारमध्ये आपणास घेऊन आलो. बघून घ्या या ठिकाणी ही गावरान म्हैस दुसऱ्या वेताची दाखवत आहे मित्रांनो. मामा किती दिवस राहिलेत? एक पाच दिवस राहिलेत खाली व्हायचे.
हा, थंडा इथं मला पुढचं शेतकऱ्याच्या
गाव कोणतं? शेतकऱ्याची होय, शेतकऱ्याची म्हैस होय. बघून घ्या, माळाकोळी तंड्यावरली. दाताला सहा दात आहे, गावरानमध्ये येते.
दाताला सहा.
बघून घ्या. काय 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 किंमत ठेवली?
साठ साठ
साठ हजार रुपये सांगालेत मामा, जरा जास्त व्हायला की मागायचे नाही, चॅनलला टाकालो.
मागा की दादा.
बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे सडा फिडाला. पहिल्या वेताला अडीच लिटर पिळी म्हणाले. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याऐंशी बावन्न एक्क्याऐंशी पासष्ट सत्याऐंशी.
पंच्याऐंशी बावन्न एक्क्याऐंशी पासष्ट सत्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत जमून देसाल.
हा
हा नक्की.
नक्की.
मामा म्हैस,
युट्यूब चॅनल
हा म्हैस कुठली होय?
वाळकेवाडी.
वाळकेवाडीची.
हम्म.
किती वेतान आहे मामा?
तिसऱ्यानं तिसऱ्यानं
दुसऱ्या ना तिसऱ्या वेताची आहे. किती दिवस राहिले तिचे?
पंधरा दिवस.
बघून घ्या, म्हैसान मुरामध्ये आहे म्हैस.
हा, महेश मुरामध्ये आहे.
हा हा पंधरा दिवस पंधरा दिवस राहिले म्हणजे का?
हो, पंधरा दिवस घेईल कमी भरती.
बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे. सड लय सुचलेत मग.
ते स दूध जास्त नाही रे.
चल बघून घ्या. काय किंमत ठेवली भैया?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये सांगायले. बघून घ्या म्हशीची किंमत. मामा हे बांधून राहते की फिरायला जाते चरायला?
नाही नाही, बांधून राहते, बांधून.
अलीकडे.
घरी शेड मध्ये बांधून राहते या.
बरं बरं आणि ते मोबाईल नंबर सांगा.
हा, चाळीस बाय अठराचं शेड आहे.
हां
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणचाळीस एकवीस अठ्ठ्याण्णव मोबाईल नंबर.
हां
राहणार वाळकेवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
शेतकऱ्याची आहे म्हैस?
शेतकऱ्याची म्हैस आहे. घरी आता जाऊन बघा, दहा म्हशी बांधलेल्या आहेत.
बर बर
दुधाचा धंदा चालू आहे.
बर बर दूध व्यावसायिकाची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या.
हा हा,
मामा मग जवळ आलेली म्हैस कस काय विकायकडे?
आपल्याला ट्रॅक्टरचा हप्ता भरायचा म्हणून म्हैस विकायला आणली.
चालते चालते, ठीक आहे.
हम्म.
खरोखर आर्थिक अडचण असल्यामुळं म्हैस विकायला आणलेली आहे.
हा
मामा हिला किती लिटर पिळल्या?
हा,
किती लिटर पिळलं हिला?
पाच लिटर पाच टाइमला.
पाच लिटर टाइमला. चालते चालते चालते. किमतीत जमून देसाल की कमी रमी करून?
हा, दे चाल दे चाल, जमून देता, काय हरकत.
सडा अंगाची गॅरंटी राहील?
हा, सगळी गॅरंटी, टेन्शन घेऊ नको.
सडाची अंगाची गॅरंटी राहील. बर बर चालते. हा कुठले म्हैस भैया?
शिरशी शिरशी शिरशी.
शिर्शी. कितव्या नाही?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही. पहिल्यानं किती दूध दिलंय?
चार लिटर.
चार लिटर दिलंय. बघून घ्या, मुरामध्ये आहे, छोट्या राशीमध्ये.
हा,
किती दिवस राहिले भैया?
अं, पंधरा दिवस राहिले भैया.
पंधरा दिवस राहिले.
हम्म.
काय किंमत ठेवली?
हिची सत्तर हजार सांगा.
सत्तर हजार सांगायला. म्हैस लहान आहे की जरा उंचीला हाईटला सत्तर जास्त व्हायले.
हाईटला लहान आहे पण दूध देते ना चार लिटर एका पाच लिटर दूध होते.
बर बर नाही जरा कतकाठीच्या मानानं जनावरांच्या जरा किंमत जरा पुढे हाना गेला ऑर्डर बघू दे तिची. बघून घ्या कासाची वगैरे साईज तिच्या कशी लागली. ये ना हलई उन्हानं बरोबर
असं घ्या, इकडून घ्या.
नाही ब- समोरून आली इकडे. सांगा मोबाईल नंबर, मोबाईल नंबर सांगा.
हा मोबाईल नंबर घ्या, नव्वद शहाण्णव पंच्याऐंशी सहासष्ट ऐंशी.
नव्वद शहाण्णव पंच्याऐंशी सहासष्ट ऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत जमून देणार.
जमून देणार.
बरं, आता काय सांगितली किंमत?
आता सत्तर सांगली द्यायची.
सत्तर सांगली, जमून देऊत म्हणून म्हणाले शेतकऱ्याची म्हैस होय. कोण्या गावची होय?
शिरसी.
शिरशीची भाई. भया पारडीची बघून घ्या मित्रांनो.
पारडी.
म्हैस आहे. किती वेळ नाही?
दुसऱ्या ना.
दुसऱ्यानं लागली. किती महिन्याची गाभण?
दोन महिने.
दोन महिन्याची लागलेली आहे म्हणाले. जरा हा ना की समोरीला. दूध आहे आता किती आहे?
आहे की. दोन दोन.
दोन दोन दोन्ही टाइम आहे.
एकच आहे.
एक टाइम दोन लिटर दूध आहे. दोन महिन्याची लागलेली आहे म्हणाले. सोबत वगार आहे तिच्या कासाला. काय किंमत ठेवली भया?
बावन्न हजार.
बावन्न हजार रुपये मापक किंमत सांगाले. बघून घ्या पाठीमागून. इल्यावर किती देते भया?
चार लिटर काढलं.
चार लिटर टाइमला देते. निमगुजर मध्ये आहे काय? जात कोणती बाई?
पुरा.
नाही निममुरा, ओरिजिनल मुरा नाही. नाही सांग मोबाईल नंबर.
चौऱ्याऐंशी अकरा चौऱ्याण्णव त्रेपन्न एकोणीस.
चौऱ्याऐंशी अकरा चौऱ्याण्णव त्रेपन्न एकोणीस. सोबत पारडी आहे तिच्या वगार. किती दिवस झालेत खाली होऊन? पाच सहा महिन्याची, सहा सात महिने झाले खाली होऊन.
हो, पाच सहा महिने.
आता एक एक टाइम दोन लिटर दूध आहे. दोन महिन्यात लागले. तपासून देतात दोन महिन्याची?
तीन महिने तपासते, दोन महिन्याच कुठं.
हा, दोन महिन्याची तपासली जात नाही, पण पक्की आता खात्रीशीर आता भरोसाच करून घ्यावा लागते. कोणाला जर घ्यायचे असेल तर किमतीत कमी रमी होईल की काय होईल सांगा येते काय फायनल?
कमी होईल की कमी जमी.
बर बर चालते. आपण लोहा पैल म्हैस बाजारमध्ये राजू पैलवानाच्या दावणीला आले आहे. यांच्याकडे आज मोठ्या मापामध्ये दोन जाफर म्हशी हात. पैलवान हिला जरा बरोबर हा ना बोलत बोलत. हा राम राम हा, राम राम.
चहा पिऊ चला.
पिऊत पिऊत. हा हा ना इकडून इकडून हा ना हिला बरोबर. मामा किती दिवस राहिले तिचे?
ते दहा बारा दिवस राहिले.
दहा बारा दिवस हिचे राहिलेत. किती वेळ त्याला असेल?
हो, तिचे तिचे बी तिसऱ्यानं.
हिची काय किंमत ठेवली?
तिचे दोन वीस.
दोन लाख वीस हजार रुपये सांगायले. दुधाची काय गॅरंटी?
आठ आठ लिटर.
आठ लिटर टाइमला दूध, दोन लाख वीस हजार रुपये किंमत सांगायले त्या.
दिवसाचं सोळा लिटर दूध देईल म्हणून त्यांची गॅरंटी आहे. दुधाची गॅरंटी राहील ना?
हा, गॅरंटी.
बरं बरं बरं, चालते. तिसऱ्या चौथ्या नाही का?
तिसऱ्यानं तिसऱ्यानं
तिसऱ्या. हिने किती वेळाची आहे?
हे ति- तिसऱ्यानं.
तिसऱ्याने. हिची काय किंमत ठेवली?
हिचे दोन पाच.
हिचे दोन लाख पाच हजार रुपये सांगायले. तिची दुधाची गॅरंटी सहा लिटरची टाइमला दिवसाचं बारा लिटर दूध देईल म्हणाले.
सहा लिटरची.
ते किती दिवस राहिले तिचे?
हिचे दहा बारा दिवस राहिले.
दहा पंधरा दिवस राहिले खाली होण्यासाठी. बघून घ्या पाठीमागून म्हैस. मामा, ही कासाला लागली नाही तेवढी?
तासाला लागली.
तेवढी नाही अजून.
लागली.
ही लागली जरा.
येणारा माणूसाला माहित म्हैस कोण्या दामाची.
पहिलवान, सांगा तुमचा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव साठ अडोतीस ऐंशी चोवीस ऐंशी चोवीस.
अठ्ठ्याण्णव साठ अडोतीस ऐंशी चोवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत जमून देणार की?
देऊ देऊ, बिलकुल देऊ.
बरं, आज कसं काय जाफर कुणीकडे होय खरेदी?
आपल्या लोकलच.
लोकलच्या जाफर होता. बघून घ्या, चमड्याला एकदम काळ्या झरपाटीच्या ज्या असलेल्या म्हशी. आता शेडमधल्या नावात काय? बरं बरं, चाल. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार ना किमतीला? हा, चालते, ठीक आहे. मित्रांनो, लोह्याचा म्हैस बाजार पाच ऑगस्ट रोजी वार मंगळवारचा कशा पद्धतीनं भरलेला आहे तुम्हाला सर्व चित्रीकरण या ठिकाणी जात आहे.
मामा युट्यूबला होय.
हा, युट्यूब युट्यूब बघून घ्या. या आले तुम्ही आल्या. कोणतं गाव आहे?
बामणी.
बामणी. घ्यायला आल्या इकायला?
काय राजा ही होय.
कोणती होय? शेतकऱ्याची होय की व्यापारी?
शेतकऱ्याची होय.
किती आता तुमच्याकडे?
आमच्याकडे दोन हजार.
बघून घ्या मित्रांनो, आज पाच ऑगस्ट या ठिकाणी गावरान होय ना ही अलीकडे?
हा.
किती वेळ त्याला आहे?
हे तिसऱ्या ना.
तिसऱ्या ना?
हा.
तर काय किंमत सांगायला?
हिचे नव्वद हजार.
नव्वद हजार सांगायला. दुधाची बोली?
ही पाच पाचशे.
पाचची गॅरंटी राहील.
गॅरंटी.
बरं, सडा कासाची गॅरंटी.
नंबर एक.
नव्वद किमतीला जमून देता?
हो.
न मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकोणीस पंच्याऐंशी ब्याण्णव.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकोणीस पंच्याऐंशी ब्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी गावरानमध्ये येते ना?
हो, गौरी गावरानमध्ये येते.
बरं, दुसरी कोणती होय?
ती दिली एक.
ती दिली. केवढ्याला दिली ती?
लाखाला.
बरं बरं, चालते, ठीक आहे. बघून घ्या कशा पद्धतीने या ठिकाणी बाजार भरलाय म्हशीचा. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत म्हशी दिसायला.